नमस्कार, the Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. माजी आमदार आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी विद्यमान आमदार बाबाजी काळे यांच्या विरुद्ध दंड थोपटले आहे. माजी आमदार मोहितेंनी विद्यमान आमदारांनी निवडणुकीवेळी उमेदवारी अर्ज दाखल करताना प्रतिज्ञापत्रात खोटी माहिती दिली असा आरोप करत उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. दिलीप मोहिते यांनी लवकरच खेड आळंदी मतदारसंघात पोटनिवडणूक होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरण सीआयडीकडे सोपवण्यात यावे आणि राज्य महिला आयोगाला योग्य कायद्याचे ज्ञान व कार्यक्षम असलेली महिलेची नियुक्ती करावी अशी मागणी महाविकास आघाडीच्या महिला शिष्टमंडळाने राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे केली. जाणीव जागृती मंचातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार राजगुरुनगर येथे पार पडला. कनुप्रिया सांडभोर, तन्मय कांकरिया, प्रचिती शिंदे, आदित्य ठोंबरे इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार झाला. यशस्वी तालुका प्रमुख अशी ओळख असलेले प्रकाश वाडेकर यांची पुणे उपजिल्हा प्रमुखपदी फेरनिवड झाली. माननीय स्वर्गवासी आमदार सुरेश गोरे यांना आमदारपदी निवडून आणण्यासाठी वाडेकर यांचा मोठा मोलाचा वाटा होता. खेड पंचायत समितीवर भगवा देखील त्यांनी फडकवला होता. सध्या ते शिवसेना शिंदे गटात असून पक्षाने विश्वास दाखवून दुसऱ्यांदा उपजिल्हा प्रमुखपदाची जबाबदारी घेत दिली. राजगुरुनगर बस आगारात खड्ड्यांचे साम्राज्य झाले आहे. त्या खड्ड्यांमुळे प्रवासी व एस टी चालक हैराण झाले आहे. वारंवार तक्रारी करून आणि निवेदन देऊन देखील राजगुरुनगर आगार प्रमुख दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे प्रवाशांमध्ये नाराजीचं वातावरण पाहायला मिळत आहे. शिक्रापूर रोडवर बजरंगवाडी येथे पाच जून रोजी रात्री एका भरधाव कारच्या धडकेने एका तरुणाचा मृत्यू झाला. शरद वाघ मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव असून तो smart card I D solution limited कंपनीमध्ये काम करत होता. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.